हॅलो नमस्कार, मागचाच व्हिडिओ आहे आणि कंटिन्यू होत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर इथं ना ही वरण्याची किंवा पावट्याची आमटी म्हणूया, कालवण म्हणूया, बघा किती छान मस्त झणझणीत असं झालेलं आहे. तर कसं केलं हे पाहायचं आहे, आजची कृती आहे या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओ सुरू होते आता.
मस्त एक आठवण सांगते. आता ह्या पावट्याच्या, मी आता पावट्याचे एक दोन म्हणजे ना दाणे खाऊन बघितले, कारण त्याच्यामध्ये मीठ हळद टाकलेली. लहानपणी आमच्या ना शेतामध्ये भरपूर असा वरणा केला जायचा. आम्ही वरणाच म्हणतोय, पावटा नाही शक्यतो जास्त म्हणत, गावाकडे वरणा म्हटलं जातं. तर ह्या वरण्याच्या शेंगांना जराशा जून म्हणजे ज्या कोवळ्या नाहीत त्या शेंगा वेचल्या जायच्या, कारण गावाकडं भरपूर शेतामध्ये केल्या जायच्या. आठवण आली मला हे असं खाताना. तर असं डिचकी म्हणतात किंवा गुंडी आपली ॲल्युमिनियमची, तर त्याच्यामध्ये ना चांगली अशी एवढी मोठी असायची ती डिचकी. आणि पाठीमागं आमच्या घरात आता माझे व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील की गोटखिंडीमधल्या माहेरचे व्हिडिओ. सकाळी आंघोळीचं पाणी वगैरे चुलीवर तापवलं जायचं हंड्यामध्ये. ते झाल्यानंतर भरपूर वरण्याच्या शेंगा असायच्या, तो हंडा उतरला जायचा आणि त्याच्यावरतीच ती डिचकी ठेवली जायची. भरपूर पाणी टाकलं जायचं आणि अशा शेंगा निवडून वगैरे शेंगा टाकल्या जायच्या त्यामध्ये, म्हणजे चांगल्या चांगल्या निवडून खिडक्या बाजूला काढून. आणि भरपूर खडे मीठ, चांगलं असं बचकभर खडे मीठ टाकलं जायचं त्यामध्ये, हळद आणि खडे मीठ टाकलं जायचं. आणि ते जे लाकडांचा आर असतो तर त्याच्यावर ते भरपूर वेळ शिजायचे शिजायचे, शेंगा शिजून मस्त अशा गिर्र चांगल्या शिजायच्या. आणि ते थंड पण व्हायचं चुलीवरच, भरपूर वेळ ते चुलीवर राहायचं, त्यामुळे इतकं चांगलं ते शिजायचं ना, व्यवस्थित अगदी मऊ पुरणासारखं शिजायचं. आणि आम्ही सगळेजण शाळेला जाऊन वगैरे आल्यानंतर 5:30, 5 नंतर शाळा सुटायची, 5:30ला वगैरे आल्यानंतर तर हे असा गावचा मस्त असा पौष्टिक मेनू असायचा खायला. सगळ्यांना ताटामध्ये प्लेट कुठल्या, अक्षरशः मोठी मोठी ताटं सगळेजण आम्ही घेऊन बसायचो एका ताटामध्ये दोघं दोघं असं. आणि भरपूर शेंगा खाल्ल्या जायच्या. त्यावेळी असं अजिबात वाटत नव्हतं की पोट बिघडल काय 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 सुद्धा नाही, कारण खेड्याकडं असं काय काडमाड खायची सगळ्यांना सवय असते. आता कसं शहरी भागामध्ये मुलांचे चोचले फार केले जातात, म्हणजे आयांच्याकडनं. मग मी सुद्धा ब्लेम करते असं की आपण ना म्हणजे बायकाच मुलांच्यावर ना इतक्या अशा बंधनं आणतो की हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं करू नका. पण त्यावेळी आम्ही अक्षरशः ना असे एवढे एवढे प्लेट प्लेट भरून त्या शेंगा खायचो. पण आमची आई किंवा आजी कधीच काय म्हणायचे नाही.
की हे खाऊ नका, पोट बिघडलं, असं होईल तसं होईल, काहीच नाही. कारण ते काळं खडं मीठ टाकलं जायचं, मस्त पौष्टिक सगळं असायचं ते, आणि छान सगळेजण खायचं, पोटभरीचा नाश्ता व्हायचा. त्याच्यानंतर मग खेळायला जायचो आम्ही. 1 तास 1.5 तास खेळल्यानंतर संध्याकाळीच डायरेक्ट परत हातपाय धुवून अभ्यासाला बसायचं आणि मग रात्री 8:30 वाजता जेवण, म्हणजे असं रुटीन असायचं ते. आणि त्या सीझनमध्ये ह्या पावट्याच्या शेंगा किंवा वरण्याच्या शेंगा अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यांच्याकडं आहे शेतामध्ये हा म्हणजे हे पीक असायचं, तर त्यांच्याकडनं हे असं शिजवलं जायचं आणि खाल्लं जायचं. किती गोष्टी सांगितल्या बघा मी. तुमच्याकडे पण अशा काही आठवणी आहेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता रेसिपी करूया. मी जवळजवळ 3 मिनटं ह्या विषयावर बोलले. आता ॲल्युमिनियमच्या माझ्याकडं 3 कढई आहेत, त्यापैकी एक कढई आहे ती एकदम चांगली आहे आणि त्याला असं कोटिंग बसले, ते मी जास्त काढायचा पण प्रयत्न करत नाही, म्हणजे की कोटिंग काढूया आणि असं नाही काढत नाही कोटिंग वगैरे. तर ना आणि दुसऱ्या 2 आहेत त्या मला डिक्लटर करायच्या आहेत, की त्या वापरातनं मला काढून टाकायचे आहेत. अगोदर मी कढई तापवलेली, परत गॅस बंद केलेला आणि त्यानंतर परत मी कढई म्हणजे ना गॅस चालू केलाय, तेल घातलंय. आता इकडं सगळी तयारी केलेली आहे. हे परत एकदा मी गरम करायला ठेवले, म्हणजे पाणी थंड थोडंसं झालेलं, परत एकदा मी उकळवायला ठेवले जेणेकरून फोडणी चांगली बसते. आता बघूया काय काय करायचं ते दाखवते सगळंच तुम्हाला. कॅमेरा थोडासा सेट करते आणि इथं आता कढईमध्ये तेल घातलंय मी. पहिल्यांदा आता हिंग घालायचंय, कारण हिंगाशिवाय कुठलीच भाजी होत नाही व्यवस्थित. तेल चांगलं गरम झालंय, हिंग घातलंय मी, मोहरी घालायची, जिरे घालायचे आणि मस्त अशी आपली नॉर्मल फोडणी करायची. जिरे मोहरी घातली, आता कांदा घालायचा आहे. तेल चांगलं गरम झालंय. आता हे इकडं पण चांगलं उकळलंय पाणी, गॅस बंद केलाय मी. हे मस्त असं हलवून घ्यायचंय. थोडंसं मीठ टाकलं तरी पण चालतंय. टोमॅटो सुद्धा घालतात काही जण, मी सुद्धा घालू का काय असं विचार करायला लागले.
आता हे इथं एक मी छोटंसं टोमॅटो पण घेतलंय, कारण ही भाजी म्हणजे हे कालवण ना तुरट होतं, पावटा किंवा वरणा थोडासा ना गुणांनी तुरट आहे, त्यामुळं तुरट होतं, यासाठी आपल्याला इथं टोमॅटो मी वापरलाय. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण घालू शकताय. आणि तुम्ही कशी करता ही भाजी हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती ह्या रेसिपीची एक व्हायरल रेसिपीसुद्धा आहे, व्हायरल व्हिडिओ पण आहे, तर तो पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, एक छोटासा टोमॅटो मस्त असा हा कापून घेतलाय. आता हा लवकर भाजणार नाही, यासाठी आपल्याला मीठ पण घालायचं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ पण घालते. आत्ताच मीठ काढलंय मी ह्यामध्ये. इथं वरणा शिजताना पण मीठ घातलंय, त्यामुळं इथं जरा बेतानं घालायचं मीठ. बास झालं आता एवढं मीठ. ह्यामध्ये मीठ घातलंय. अगदी 2 मिनिटं आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचंय. थोडंसं चमच्याने पण हे असं करायचं, जेणेकरून ते चांगलं बारीक स्मॅश होतं. थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. कोथिंबीर भरपूर आहे माझ्याकडे आत्ता. <laughs> का सांगते तुम्हाला, जे गवळी मामा आहेत जे दूध आणून देतात ना आम्हाला इथं कॉलनीमध्ये, तर ते येताना 2 पिशव्या कोथिंबीर आणि भाज्या वगैरे असतात त्यांच्याकडे, शेपूची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर हे रोज असते. आणि रोज विचारतात मग कोथिंबीर पाहिजे का का जवळजवळ मला वाटते सलग त्यांनी मला 2-3 दिवस म्हणजे भाज्या दिल्या. आणि आता कोथिंबीरीच्या 3 पेंड्या झाल्यात माझ्याकडे, 2 मी निवडून ठेवल्यात, एक अजून निवडायची शिल्लक आहे. त्यामुळे मग तुम्ही म्हणाल की भरपूर कोथिंबीर ताई घालायला आहे, पण भरपूर आहे कोथिंबीर. आणि म्हणजे ते वयस्कर आहेत थोडे आणि द्यायला लागले की मग असं नको वाटतं की आम्हाला नको वगैरे म्हणायला, मला धाडस होत नाही, त्यामुळे मग मी घेते, असू दे ठीक आहे म्हटलं, चला एखाद दिवशी कोथिंबीर वडे वगैरे पण करूया आपण. त्यामुळे आता सध्या भाज्यांमध्ये भरपूर कोथिंबीर मी वापरायला लागले. आता हे चांगलं भाजून झालंय, बॅक कॅमेरा दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असं हे भाजून झालंय. आता यामध्ये घालायचं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट पण मी आत्ताच केलंय, तर घालूया शेंगदाण्याचं कूट. परत एकदा छान एखाद मिनिटभर भाजून घ्यायचा, कारण शेंगदाणे मी चांगले भाजलेले आणि मगच त्याचं कूट केलंय. तर हे बघा, अजून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरला ह्यावेळेस काय म्हणजे असते नेहमी जास्तच, पण जरा ह्यावेळी जरा जास्तच आहे कोथिंबीर. आणि आता आपलं लाल तिखट, एक्स्ट्राचा कुठला मसाला घालणार नाही मी, कारण आमचं जे लाल तिखट आहे त्यामध्ये सगळे मसाले भरपूर आहेत, गरज नाही दुसरा कुठला घालायची मसाला.
आता हे एवढं छान मस्तपैकी ना परत एकदा चांगलं परतवून घेते. तेल सुटेपर्यंत थोडंसं ह्यातलंच पाणी घालते, म्हणजे जरा चांगलं तेल सुटेपर्यंत भाजूया हे सगळं मिश्रण. आमच्या इथे एवढा रोड आहे ना आणि भरपूर गाड्या जातात, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर द्यायचं की असंच बोलायचं हे मला पण समजेना झालं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर हे बघा झालंय हे चांगलं भाजून. गॅस मी थोडासा कमी केलाय कारण कढई भरपूर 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 म्हणजे भरपूर तापलेली आहे. आता ही उरलेली कोथिंबीर पण सगळी घालणार आहे. कोथिंबीर निवडून धुवून मग चिरून मग घालायची. हे बघा मस्त. आता ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर गूळ घालू शकताय, साखर घालू शकताय, आपल्या आवडीनुसार जे काय घालायचं ते घालायचं. आता हाताशी मला गूळ नाही आहे कारण गुळाची ढेप ती फोडायची आहे माझी, तोपर्यंत आता मी साखरच घालणार आहे. हे बघा साखर घातली, मस्तपैकी हे हलवून घेतलं. आपल्याला जेवढा रस पाहिजे तेवढा करायचा. आता आम्हाला एवढा बास आहे एवढा रस, त्यामुळे हे शिजले पण चांगल्या 2 उकळ्या आल्या की मी गॅस बंद करणार. आता गॅस थोडासा मिडियम करणार आहे आणि झाकण लावूया. हे बघा मिडियम गॅस आहे आणि आता झाकण लावूया. झाकण सुद्धा ना थोडंसं असं उघडं ठेवायचं जेणेकरून वाफ थोडी बाहेर जाऊ द्यायची. तर आता तुम्ही बघताय ही छान अशी ना पावट्याची आमटी, वरण्याची आमटी तयार झाली आहे. छान अशी उकळी पण 2-3 वेळा आलेली आहे. अगोदरच हे मी छान शिजवून घेतलेले कुकरला, त्यामुळे मस्त अशी ही भाजी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आणि अजून जेवायला थोडासा वेळ आहे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पावटा किंवा वरण्याची आमटी झालेली आहे, माझ्या काही आठवणी पण सांगितल्या. आता हे सगळं आवरून घेते. किचन ओटा तर चांगला आवरलेला आहे मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं कूट आहे तर ते संध्याकाळी किंवा उद्या सकाळी वापरता येईल आणि त्यानंतर मग भांडं धुवायचं. आता हे तिखट मिठाचे डबे वगैरे सगळे ठेवून द्यायचे, कारण ऑलरेडी सगळं किचन वगैरे आवरलेलं, फक्त रेसिपी शूट करायची होती, त्यामुळे रेसिपी शेवटी ठेवलेली मी.
झालीच आहे ऑलरेडी आता, त्यामुळे आता गॅस बंद करते आणि नक्की भेटूया उद्याच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मनापासून धन्यवाद. आता हे झालंय, पण तरीसुद्धा किती जरी आवरलं ना तरी पण अजून एकदा मग असं कपडा फिरवावा असा वाटतोच, कारण फोडणी वगैरे दिली तर थोडेसे नाही म्हटलं तर तेलाचे वगैरे शिंतोडे उडतातच. तर आता हे सगळं पुन्हा एकदा मी आणि एकदा हे आवरून घेणार आणि मग आता व्हिडिओ असंच एंड होतो इथं. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ कसे होत आहेत सांगा, तुमच्या कमेंट्स मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला, तुमच्या प्रतिक्रिया सांगायला अजिबात विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला बाय.